याबद्दल अ, आपली काय भावना आहे सर?
मला आपल्या माध्यमातून आज संध्याकाळी समजलं की अंकुश कदम यांच्याकडून जरांगे पाटलांचा आदेश अशा आशयाचा एक डीटीपी सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीराजे असतील किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील यांचा फोटो त्यामध्ये वापरला गेलेला आहे. यामध्ये संभाजीराजेंचा फोटो वापरतायत, आम्हाला त्याबद्दल आक्षेप असण्याचं कारण नाही, कारण स्वराज्य पक्ष हा संभाजीराजेंचा आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांचा फोटो वापरून त्यामध्ये आदेश पाटलांचा अशा आशयाखाली जे काही आज खरं तर चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात, जरांगे पाटलांनी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. जर उद्या कुठल्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची जर बाबत काही भूमिका जर असेल तर ती मीडियामधून स्वतः मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी जाहीर करतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यावेळी ऐरोली विधानसभा मतदारसंघातून मनोजदादांच्या आदेशाने मी माझा फॉर्म मागे घेतला, त्यानंतर दादांशी जेव्हा चर्चा केली आणि दादांनी देखील मीडियाच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे, तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये जर भूमिका घ्यायची असेल तर त्या ठिकाणी जो कोणी जिंकून निवडून येण्याची जी क्षमता आहे अशा उमेदवाराला आपण लेखी त्या ठिकाणी त्याच्याकडून ज्या मागण्या आहेत त्या घेऊन तुम्ही त्यांना पाठिंबा देऊ शकता, अन्यथा तुम्ही तटस्थ भूमिका घेतली तरी चालेल. त्या अनुषंगाने आम्ही आजपर्यंत खऱ्या अर्थाने नवी मुंबईमध्ये आमची तटस्थ भूमिका होती, परंतु आज ज्या पद्धतीने समाजाचा वापर केला जातोय, मनोजदादा जरांगे पाटलांचा वापर केला जातोय, हे निश्चित आमच्यासाठी खेदजनक आहे. यामुळे आपल्या माध्यमातून सांगतो, अशा प्रकारचा कुठलाही पाठिंबा हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वराज्य पक्ष असेल किंवा या ऐरोली विधानसभा मतदारसंघातील त्यांचे उमेदवार असतील त्यांना दिलेला नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीच्या डीटीपी सोशल मीडियावर फिरवून त्यांनी समाजाची दिशाभूल करणं थांबवावं. जर याबाबत उद्या त्यांनी स्पष्ट आपली भूमिका जर स्पष्ट केली नाही तर निश्चित आम्हाला आमची भूमिका उद्या स्पष्ट करावी लागेल आणि आम्हाला त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडण्याचं काम आम्हाला करावं लागेल. यामुळे आम्ही ती भूमिका उद्या घेणार.
अ, सर, अ, आता मनोज जरांगे पाटील म्हणजे ज्यांनी सुरू केली ही चळवळ आहे त्यातले तुम्ही एक सैनिक आहात. या संपूर्ण बाबतीमध्ये तुम्हाला असं वाटतं की ग- एक राजकारण किंवा काहीतरी बेनिफिट करण्याचा, पॉलिटिकली हे करण्याचा प्रयत्न केला जातो त्यांच्या वतीने, याबद्दल अ, थोडक्यात काय सांगाल?
एक लक्षात घ्या, या मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये दोन हजार एकोणीस ला मी स्वतः ठाणे लोकसभा लढवली. मी स्वतः त्या चळवळीचं नेतृत्व केलं होतं. महाराष्ट्रामध्ये मी पाच ठिकाणी लोकसभेला उमेदवार दिले होते. परंतु असं असताना देखील आता जेव्हा दादांचा आदेश आला, त्या दादांच्या आदेशानंतर मी माझा फॉर्म मागे घेतला. खरं तर मी स्वतः देखील या ठिकाणी लढू शकत होतो दादांचा आदेश झुगारून, परंतु आम्ही मनोजदादांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यामुळे मनोजदादांचा आदेश हा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने निवडणूक लढण्याचा खरं तर प्रत्येक पक्षाला, प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी अधिकार आहे.
परंतु समाजाच्या नावाचा वापर करणं, जरांगे पाटलांचा पाठिंबा असल्याचं खोटी बातमी त्या ठिकाणी पसरवणं, अशा पद्धतीचं गैरकृत्य त्या ठिकाणी या उमेदवाराकडून केलं गेलेलं आहे. यामुळे त्यांच्या या भूमिकेवर आमचा निश्चित आक्षेप आहे आणि आमचा स्पष्टपणे या ठिकाणी या गोष्टीला विरोध देखील आहे. त्यामुळे याबाबत त्यांना निवडणूक लढायची आहे, त्यांनी लढावं, त्यांनी स्वतःच्या पक्षाच्या नावाने लढावं, स्वतःच्या नेत्यांच्या नावाने लढावं, स्वतःच्या नेत्यांच्या नावाने त्यांनी मतं मागावीत. आमचा त्यांना विरोध नाही, यापुढेही नसेल आणि या अगोदरही नव्हता. त्यामुळे पक्ष म्हणून ते लढतायत, त्यांनी निश्चित लढावं. मराठा त्यांच्यासारखे इतरही उमेदवार आहेत, त्या उमेदवाराला देखील आम्हाला पाठिंबा देण्याची भूमिका आम्ही घेऊ शकत होतो, परंतु आम्ही या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तटस्थ भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे केवळ अंकुश कदम हेच मराठा आहेत या विधानसभा मतदारसंघामध्ये असं नाहीये, तर दोन्ही मतदारसंघामध्ये इतरही मराठा उमेदवार आहेत, परंतु आम्ही कोणालाही पाठिंबा देण्याबाबतची भूमिका घेतली नाही. परंतु अशा पद्धतीने जर समाजाच्या नावाचा आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावाचा गैरवापर जर कोणी करू पाहत असेल तर निश्चित या संदर्भामध्ये आम्ही उद्या आमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत.